आज प्रचंड उत्साहामध्ये आम्ही प्रचाराची सुरुवात केली आहे. आईचं दर्शन घेऊन, आईचा आशीर्वाद घेऊन आम्ही प्रचाराला सुरुवात केलेली आहे. आपण बघू शकता की उत्स्फूर्त प्रतिसाद आहे. प्रचंड उत्साहामध्ये आम्ही आता प्रचाराची सुरुवात केली आहे आणि आमचा अजेंडा एकच आहे, विकास, विकास आणि विकास. आज खऱ्या अर्थाने शेतकरी दुसऱ्यांदा दिवाळी साजरी करतोय, कारण महायुतीने सोयाबीनला 6,000चा दर देण्याचा विश्वास व्यक्त केला आहे. आपल्याला 3 लाखापर्यंत कर्ज माफ करण्याच्या बाबतीत घोषणा केलेली आहे. त्यामुळे शेतकऱ्यांसाठी खऱ्या अर्थाने आज दिवाळी साजरी होतीये आणि अशा या आनंदाच्या वातावरणामध्ये जिल्ह्यात आणि या मतदारसंघात जे आत्तापर्यंत 2.5 वर्षात विकास कामं आम्ही केलेत त्याच्या बळावरती आम्ही जनतेपर्यंत, मतदारापर्यंत जातोय आणि पुढच्या 5 वर्षामध्ये या भागाचा कायापालट जो आम्ही करणार आहोत त्याची माहिती देखील आम्ही मतदारांना देतोय. मी सांगितल्याप्रमाणे प्रचंड विश्वास आहे लोकांचा, कारण प्रत्यक्षात कामं झाली आहेत आणि आता लोकांना उत्सुकता आहे की पुढचं काम लवकर व्हावं आणि त्यांना त्याचा लाभ मिळावा.
जनतेला काय आवाहन केलं जातं?
मी आवाहन हे केलंय की आपण गाफील राहून चालणार नाही. खोटे नॅरेटिव्ह सोडले जाणार आहेत, त्याला आपण योग्य पद्धतीने टॅकल करावं लागेल आणि महत्त्वाचं म्हणजे एक एक मतदान वाढवण्यावरती भर द्यायचा, एक एक कुटुंब जोडण्यावरती भर द्यायचा आणि आपल्याला ऐतिहासिक मताधिक्य मिळवायचं आहे, या अनुषंगाने काम करा अशी मी सर्वांना आग्रहाची विनंती केली आहे. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेमुळे महिलांच्या लक्षात आले की महायुती सरकार हे खरं आपलं सरकार आहे. 3,000 आणि खटाखट खटाखट म्हणणारे कसे आहेत हे देखील लक्षात आले, कारण तेलंगणात काय झाले ते महिलांना कळाले. त्यामुळे महिलांचा प्रतिसाद आणि आशीर्वाद प्रचंड आहे. आपण बघितलं, अगदी ओवाळून त्यांनी आशीर्वाद दिला. त्यांचा आशीर्वाद पाठबळ असल्यामुळेच खरं तर आमचा जो काही उत्साह आहे, आमचा जो काही काम करण्यामध्ये बळ आहे ते द्विगुणित झालेलं आहे आणि आईच्या आशीर्वादाने सगळं एकदम चांगलं होणार आहे. आपल्या सरकारच्या माध्यमातून प्रचंड विकास होणार आहे याची आम्हाला खात्री आहे.
विजय निश्चित आहे. विजय निश्चित आहे.
विजयाचा विश्वास.
विजयाच्या बाबतीत पूर्ण विश्वास आहे, परंतु आम्ही गाफील राहणार नाही हे देखील सांगतो.
चलत चलत.